आंबोली घाटात पूर्वीचा वस येथे सकाळी दरड कोसळल्याने वाहतूक ठप्प झाली होती. आता वाहतूक पूर्वपदावर सुरू आहे. आंबोली घाटात सतत चार पाच दिवस कोसळणाऱ्या पावसामुळे आज सकाळी आंबोली घाटात पूर्वीचा वस येथे दरड कोसळल्याने वाहतूक विस्कळीत झाली होती. मुसळधार पावसामुळे डोंगरातील माती, मोठाले दगड घाट रस्त्यावर आल्याने दोन्ही बाजूनी वाहनांच्या लांबच लांब रांगा लागल्या होत्या. सार्वजनिक बांधकाम विभागाने तातडीने दरड हटविण्याचे काम सुरू करून सध्या एकेरी वाहतूक सुरू केली आहे. पहिल्याच पावसात दरड कोसळल्याने वाहनधारकांमध्ये चिंतेचे वातावरण पसरले आहे. सकाळच्या सुमारास घाटातून एक रुग्णवाहिका जात होती, तीही अडकली. मात्र सर्व वाहनधारक, प्रवासी रस्त्यातील दगड बाजूला करून त्या रुग्णवाहिकेला मार्ग मोकळा करून दिला. पंकज मडये, janshakti, आंबोली.
अरे, तुम्ही अजून आमच्या चॅनलला सबस्क्राईब नाही केलं तर लगेच janshakti चॅनलला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनवर क्लिक करा आणि रहा अपडेट.